Mangarul Chwhala येथे दरवर्षी धनगर बांधवांच्या वतीने सार्वजनिक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या थाटात साजरी होत असते. यावर्षी सुद्धा जय मल्हार युवा संघटना, अहिल्या ब्रिगेड, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती मंगरूळ चव्हाळ्याच्या वतीने सार्वजनिक जयंती साजरी केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अनंत अडचणींचा सामना करत तब्बल 29 वर्ष उत्तम राज्यकारभार चालविला. त्यांचे पती खंडेराव यांचा युद्धामध्ये मृत्यू झाला तेव्हा अहिल्यादेवींचे सासरे मल्हारराव यांनी अहिल्यादेवींना सती न जाऊ देता प्रशासनात सामावून घेतले. त्यांचा मुलगा, जावई, नातू असे एक एक मृत्युमुखी पडत गेले. मल्हाररावांचा मृत्यू झाल्यानंतर अहिल्यादेवींनी राज्यसत्ता हाती घेऊन सर्वसमावेशक राज्यकारभार चालविला. आजच्या लोकशाही युगात वावरणाऱ्या महिलांसाठी संविधानाचे कवच आहे. सामाजिक स्तर उंचावण्यासाठी प्रबोधनाची गरज आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे संपूर्ण जीवनचरित्र अभ्यासल्यास स्त्रिया सक्षम होतील. अहिल्यादेवींच्या शासन व्यवस्थेमध्ये सर्व जाती धर्मातील लोक गुण्यागोविंदाने नांदत होते. अहिल्यादेवी होळकर पिंड हाती घ्यायच्या म्हणून त्यांना फक्त धार्मिक समजून चालणार नाही. त्यांचा जीवनपट बघितल्यास गरज पडल्यास तलवार हाती घेऊन मैदान सुद्धा गाजवायच्या, परंतु जास्तीत जास्त युद्ध रक्तपात न करता त्यांनी बुद्धी चातुर्याने जिंकले. मासाहेब जिजाऊ यांनी शिवबा आणि शंभूराजे यांच्यामध्ये केलेले संस्कार व या दोन्ही राजांनी स्त्रियांना सक्षम करण्यासाठी केलेले प्रयत्न यामुळे अंधश्रद्धांना बळी न पडता अहिल्यादेवी महाराणी होऊ शकल्या व स्वराज्याचे सुराज्य करण्यामध्ये मोलाचा हातभार लावला. मनुवादी विचारांच्या पेशव्यांनी खूप वेळा त्रास दिला, परंतु आपल्या बुद्धिचातुर्याने त्यांनी सर्वांवर मात केली. यावेळी कार्यक्रमामध्ये मनोज गावनेर यांनी उपस्थितांना संबोधित केले. आयोजित कार्यक्रमात समाजातील ज्येष्ठ नागरिक भीमरावजी गावनेर, तेढे आप्पा, अवधूत गावनेर, शंभूताई टेवरे यांचा व ग्रामपंचायत सदस्या सुनीताताई टेवरे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सागर गावनेर यांनी भूषविले. त्यानंतर सर्व गावातून वाजत गाजत मोठ्या थाटात अहिल्यादेवीची शोभायात्रा काढण्यात आली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.